नमस्कार, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. तर आता बातमी आहे हर घर तिरंगा अभियानाची, पाहूया सविस्तर. केंद्रीय राखीव पोलीस दलांच्या मुदखेड येथील प्रशिक्षण महाविद्यालयातील जवानांनी पैदल मार्च आणि मोटरसायकल रॅली काढून हर घर तिरंगा अभियान उत्साहात साजरा केलाय. केंद्रीय प्रशिक्षण महाविद्यालयाचे प्राचार्य खाजा सजानुद्दीन आणि कमांडेंट व्ही पी त्रिपाठी यांनी रॅलीच्या माध्यमातून प्रत्येक नागरिकांनी आपल्या घरावर तिरंगा लावण्यासाठी प्रेरित केले. सीआरपीएफची ही रॅली मुदखेड शहराबरोबरच ग्रामीण भागातून काढण्यात आली आहे.
भारत माता की, भारत माता की.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.